कमीशन में दम नहीं. डी एन पाटिल तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डी एन पाटिल तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बसु जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रहलाद मोदी जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रहलाद मोदी जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बंद बंद बंद. एक तारखेपासून रेशन दुकाना बंद बंद बंद. एक तारखेपासून एक तारखेपासून
ऑलइंडिया फेरप्राईज शॉप डीलर्स फेडरेशन, नवी दिल्ली यांचा संपूर्ण भारतातील स्वस्त धान्य दुकानाचा बेमुदत संप मागण्या दिनांक एक जानेवारी पासून एक इपॉश मशीन बदलून मिळणे, पाच जी मशीन मिळणे, दोन कमिशन वाढ किंवा मानधन दरमहा मिळालेच पाहिजेत. तीन ए पी एल शेतकरी यांना माल चालू करणे. चार योजनेमधील शिधापत्रिका वाढवणे. पाच ऑनलाईन कामे तात्काळ करणे व माल मोजून मिळणे. सहा कमिश दरमहा मिळालेच पाहिजेत. मा. जिल्हा पुरवठा अधिकारी, औरंगाबाद. विषय: राज्यातील सर्व रास्त भाव दुकानदारांच्या प्रलंबित न्याय हक्क मागण्यांची पूर्तता करून धान्य वितरणामध्ये येण्या या अडचणी सोडविण्यासाठी दि. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून संपूर्ण देशात करण्यात येणारे रेशन बंद आंदोलन करण्याबाबत. महोदया. संदर्भ: श्री. रफिक पठाण, तालुका अध्यक्ष स्व. धा. दु. सिल्लोड व इतर यांचे निवेदन दि. एक जानेवारी.
आमच्या ऑनलाईन वितरण आणि रेशन दुकानं संपूर्णपणे आमच्या न्याय हक्क मागण्या मागण्या जेव्हापर्यंत राज्य सरकार आणि केंद्र सरकार मान्य करणार नाही आणि आमच्या राज्य संघटना आणि राष्ट्रीय संघटना यांचे आदेश येईपर्यंत आमचे हे आंदोलन सुरू राहणार आहे. करिता हे निवेदन आम्ही आपणास सादर करीत आहोत, ज्यामध्ये आमचे जे कमिशन वाढ म्हणजे आम्हाला आज जे कमिशन देण्यात येतं ते गेल्या दहा वर्षापूर्वीचे कमिशन आहे. आज आम्ही आमची अशी मागणी आहे का आज जे तर ही जी आमचं घोषवाक्य आहे की कमिशन में दम नहीं, पचास हजार से कम नहीं, म्हणजे आमची ही मागणी आहे की आमच्या दुकानदारांना जसा एक सामान्य कर्मचाऱ्याला पगार दिला जातो तसा पन्नास हजार रुपयाप्रमाणे हे तर आम्हाला जे तो वाटप कमिशन नव्हे तर आम्हाला वाटप जे आहे मानधन देण्यात यावे किंवा पगार देण्यात यावं. आणि याच्याबरोबर हे हे जेव्हापर्यंत जमत नाही तेव्हापर्यंत.
मा. जिल्हा पुरवठा अधिकारी, औरंगाबाद. विषय: राज्यातील सर्व रास्त भाव दुकानदारांच्या प्रलंबित न्याय हक्क मागण्यांची पूर्तता करून धान्य वितरणामध्ये येण्या या अडचणी सोडविण्यासाठी दि. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून संपूर्ण देशात करण्यात येणारे रेशन बंद आंदोलन करण्याबाबत.
महोदया. संदर्भ श्री रफिक पठाण, तालुका अध्यक्ष स्व धा दु सिल्लोड व इतर यांचे निवेदन दि. एक जानेवारी दोन हजार चोवीस. उपरोक्त विषयानुसार सविनय सादर करण्यात येते की राज्यातील सर्व रास्त भाव दुकानदारांच्या प्रलंबित न्याय हक्क मागण्यांची पूर्तता करून धान्य वितरणामध्ये येण्या या अडचणी सोडविण्यासाठी दि. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून संपूर्ण देशात करण्यात येणारे रेशन बंद आंदोलनबाबत. संदर्भीय श्री रफिक पठाण, तालुका अध्यक्ष स्व धा दु सिल्लोड व इतर यांनी या कार्यालयास दि. एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निवेदन देऊन संपात सहभागी असल्याबाबत कळविलेले आहे. तरी यासोबत सदर निवेदनाची प्रत आपले सेवेत पुढील कार्यवाहीसाठी सविनय सादर करण्यात येत आहे. सोबत वरीलप्रमाणे प्रतिलिपी. एक श्री रफिक पठाण, तालुका अध्यक्ष स्व धा दु सिल्लोड व इतर यांना वरीलप्रमाणे माहितीस्तव. नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब मा. मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय, मुंबई चार लाख बत्तीस मार्फत मा. जिल्हाधिकारी, रक्षिला जिल्हा विषय राज्यातील सर्व रास्त भाव दुकानदारांच्या प्रलंबित न्याय हक्क मागण्यांची पूर्तता करून धान्य वितरणामध्ये येणाऱ्या दैनंदिन अडचणींची सोडवणूक करण्याबाबत. संदर्भ All India Fair Price Shop Dealers Federation, नवी दिल्ली या देशपातळीवरील संघटनेमार्फत दिनांक एक शून्य एक दोन हजार चोवीस पासून संपूर्ण देशात करण्यात येणारे रेशन बंद आंदोलन व अखिल महाराष्ट्र स्वस्त धान्य दुकानदार केरोसिन परवानाधारक महासंघांच्या वतीने दि. एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील एक दिवसीय धरणे आंदोलन. सन्माननीय महोदय, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार व किरकोळ केरोसिन परवानाधारक महासंघ, पुणेकडून विनंतीपूर्वक निवेदन सादर करण्यात येते की राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा च्या अंमलबजावणीनंतर मागील काही वर्षापासून केंद्र शासनामार्फत संपूर्ण देशामध्ये सार्वजनिक वितरण प्रणालीचे एकात्मिक व्यवस्थापन I M P D S ही एकीकृत प्रणाली कार्यान्वित करण्यात आली असून स्मार्ट पी डी एस हा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प सुरुवातीला आपल्या महाराष्ट्र राज्यासह देशातील इतर काही राज्यांमध्ये राबविण्यात येणार आहे. त्यामुळे येत्या काळात सार्वजनिक वितरण प्रणाली अर्थात रेशनिंग व्यवस्थेमध्ये आमूलाग्र बदल घडून येणार असून आपल्या राज्याकडून त्याकरिताचा सामंजस्य करार माऊ या आधीच केंद्र शासनासोबत करण्यात आलेला आहे. मा. जिल्हा पुरवठा अधिकारी, औरंगाबाद. विषय राज्यातील सर्व रास्त भाव दुकानदारांच्या प्रलंबित न्याय हक्क मागण्यांची पूर्तता.
आता झालं चालू.
स्पेशल स्पेशल बोर्ड आला पाहिजे, सगळं आलं पाहिजे आम्ही. हा.
वरचा बोर्ड, खालचा बोर्ड.
गणप्पा, जाताना घेऊन घ्या पूनम.
निघाल तो घेऊन.
हो.
दरवाजाच काढ, कुलूप कुलूप सहित.
म्हणजे
हा आला ना बोर्ड?
घेतला.
पुरा येतो का? आला ना?
हो.
हां हां, मा- माझ्याकडे मारलो. बुकपाट दुकान नंबर बहात्तर, शंभर टक्के बंद बंद बंद. हां, म्हणा मायका मागे. बंद बंद बंद.
बंद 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 बंद.
बस.
बंद म्हणजे बंद.